sindhudurगात पावसाचा जोर आता वाढलाय. sindhudurg जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिला गेलाय. sindhudurgमध्ये 56 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. ऐन गणेशोत्सवामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे गणेश भक्तांची मात्र चांगलीच तारांबळ उडते. या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्याला आणखी माहिती देतील.
sindhudurg जिल्ह्यामध्ये गेली 4 दिवस पावसाची सततधार सुरूच आहे. आपण पाहिलं असता sindhudurg जिल्ह्यामध्ये सध्या येलो अलर्ट जारी आहे. आपण सध्या म्हणजे 26 ऑगस्टपासून हा पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी गणेश भक्तांची ही आता हिरमोड झालेली आहे. आपण पाहिलं की सध्या कणकवली तालुक्यातील या गड नदीच्या पात्रात जी पाणी आहे ते आता मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि गेली 4 दिवस पाऊस पडत आहे. काल देखील दिवसभरात कणकवलीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे नदी नाल्यांना पाणी आलं होतं आणि त्या दृष्टिकोनात हवामान खात्याने पुढे 3 ते 4 अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवली होती आणि त्याच दरम्यान आता सध्या पाऊस सुरू आहे. जर समजा असाच पाऊस सुरू राहिला तर पूरजन्य परिस्थिती निर्माण देखील होऊ शकते, त्यामुळे प्रशासन देखील अलर्ट मोडवर आहे असं एकंदरीत आहे. पण सध्या गणेश चतुर्थीमध्ये हा पाऊस पडत असल्याने चाकरमान्यांचा आणि गणेश भक्तांचा हिरमोड झालेला आपल्याला एकंदरीत दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari News, sindhudurg.